मॅडम ही बिस्किट ठेवा. एक नंबरची हावरी.
काय काय
मी म्हणतो बिस्किट खाऊन झाले तिची, पण मी लावली ती बाबा ती मगाशीच.
अगरबत्ती आता लावली, तुम्ही पाच वाजता लावलेली.
हां मग परत लावलीस हे?
द्या पाय द्या,
पाय द्या ओढा. अगो बाय, थांब, माझी कंबर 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 दुखली.
पाय जोडा, पाय जोडा.
अगं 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 अगं, उका, उका.
हा पाडलं.
केलं.
मजा मग तू अभ्यास काय केला? ह्या तुला क्वेश्चन आलाच ना कधीच, तुला उद्भवलं पण नाही.
त्याला दहा इम्पॉर्टंट क्वेश्चन दे काढून, जे आपण संडेला त्याची एक्झाम घेणार.
थांब, दुसरा विचारतो ना.
हां,
A body of mass two K G is,
मास म्हणजे काय?
mass म्हणजे ते हे हाय रे, मी शिकलोय रे.
नाही, मास म्हणजे काय तो सांग आधी. बॉडी ऑफ मास म्हणजे काय?
आता मी विसरलो, फिजिक्सच्या गाण्याने शिकवले पण मी
त्याला जनरल नॉलेज बघ किती आहे. डीएनए टेस्ट करता कधी करता D N A test?
केस बी म्हणजे मर्डर बिडरचा केस झाले तर करत नाही D N A test.
So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आणि आमचा आजचा व्लॉग थेट चालू होते किचनमधून.
किचन मधून
तुम्हाला दिसतच असेल मॅडम काहीतरी बनवत आहेत आणि ते पण स्पेशल.
काय बनवताय?
अरे बापरे, गोड गोड कारल्याची भाजी, ती पण
कारल्याची भाजी. कडू नाहीये बघा कशी गोड.
कारलं कडू नसतं असं होऊच शकत नाही. आणि त्यात तुमच्या हाताने बनवताय म्हटल्यावरती ते अजून कडू होणार आहे.
हो, पण मी
कडू माणसाचा प्रभाव त्याच्यावरती अजून कडू पडणार आहे.
कडू माणसासाठी कडू कारलं,
<laughs> कडू माणूस म्हणून होतोय गोड माणसासाठी, असं आहे. सो गाईज, आज आमच्याकडे आहे कारल्याची स्पेशल भाजी आहे. मॅडमनं मी सांगितलं होतं कारल्याचं भरीत करा, पण माझं म्हणणं इग्नोर करून मॅडमनी ते काहीतरी म्हटलं कुरकुरीत बनवतो मी कारलं. सो म्हटलं बनवा, काय कुरकुरीत बनवायचं आहे, काय बनवायचं आहे ते बनवा, पण मला टेस्टी लागलं पाहिजे असं बनवा.
उसकी गॅरंटी हम नहीं देते.
तो फिर फिर से कल कारला आणने का और उसका भरीत बनाने का, हमको कुछ मालूम नहीं, हमको भरीत ही चाहिए.
ना मला भरीत नाही, भरीत नाही येत मला, म्हणून मी हे केलं.
त्यात मॅडमच्या सासूबाई पण आलेत. सासूबाई तिकडच्या फ्लॅटवरती आहेत, ते येतीलच आता थोड्या वेळात फ्रेश होऊन.
हो, किती अभ्यास करताय, म्हातार झालात आता, एवढा अभ्यास नका करू.
अरे बाबा, तुला काय सांगायचं, आमचं वर्कच असं आहे की तिथं अभ्यासाशिवाय पर्याय नाही मुली.
हम्म. हम्म.
तुला काय सांगायचं,
बास झाला आता, चला जेवायला.
जाऊया की, थांब की जरा, करू दे की थोडंसं. तर मित्रांनो, आता आम्ही बसतोय जेवायला आणि मॅडमनी घेतले कारल्याची भाजी. मगाशी तुम्हाला सांगितलं की कारल्याची भाजी मॅडमनी बनवले. तर मॅडम काय म्हटलं की मी तुमच्यासाठी खास एकदम असं कुरकुरीत भाजी बनवते. सो तुम्हाला आता कुरकुरीत कशी झाली ती तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, म्हणजे एवढा कर्रदिशी आवाज येतोय ना, तुम्हाला येत असेल, ऐका आता. हे बघा, अरे बापरे, कर कर आवाज येतोय.
थांबा ना,
तू काय आता करपलेला भाग नको दाखवूस, थांबा ना. अजिबात क्रंची बिंची काय झालेली नाही, त्या भाजीची सगळी वाट लावलेली आहे, पण तरी पण आता पण क्रंची नाही ना झाली, त्याचं काय.
नाही, खाऊन बघा आधी. मी मुद्दाम नाही केली.
सो आता ना इलाज असल्यावर खायला लागते, कारण की मम्मी तिकडून भाजी घेऊन येते म्हणून मी थांबलोय. एकच चौथ भाकरी खाल्ली, हे बघा एकच तुकडा खाल्ला आणि एक तिकडा खाऊन बघतो टेस्ट करून अजून कशी लागते ती, नाहीतर मम्मी भाजी घेऊनच येते तिकडून, एक दोन मिनिटात आली की सो मग ती खाणार आहे मी.
दोन चार तुकडे खाऊन झाले. कसे झाले?
खूप छान. संध्याकाळी जेवण पाहिजे मला.
नीट सांगायचं, नीट.
नाही चांगली झाली खरंच, काही छान झाली भाजी. फक्त ती म्हटली होती की कुरकुरीतच होणार, पण ती कुरकुरीत झाली नाही, तोच प्रॉब्लेम होता.
पण मी नाही कुरकुरीत केली.
पण ठीक आहे, छान झाली.
या या या, तुझ्या मम्मीने काय आणलंय बघा या.
आवाज जातो माहिती, आधीच बोलून जाते.
काय आणलंय कोणी? मम्मीने काय आणलंय बघा या, द्या बघूया काय आणलंय. मम्मी सिरियल लावूनच आली या.
हो, महेंद्र चालू.
काय आणलंय?
तुम्ही आधी कसं काय जेवायला बसलात?
ती जेवण झाली.
बारा.
अरे बापरे,
आम्ही सांगितलं ना, त्यांचा बाराचा ठोका आहे.
बारा.
वा सुकट. हा एक कारल्याची भाजी खा तुम्हीच, नको मला,
सुकट आणली.
वाई एवढी ठेवली थोडीशी बाबूला. तू नको म्हटलीस ना.
नको मला हे.
मी कधी नको म्हटलं तुला?
बरं आणली भाजी आणली नाही तर
तुम्हाला
अजून काय ह्याच्यात काहीतरी आहे. वा मेथीची भाजी, वा.
तुम्हाला डाएट स्पेशल.
कारलीची भाजी. हा बरोबर आहे.
हा,
जेवलात तुम्ही?
नाही झाली.
आज पालापाचोळच खायला घालता काय तुम्ही सासू ना?
काय काय
मेथीची भाजी. डाळ कुठे आहे मेथीची भाजी?
आहे डाळ आहे, खोबरं आहे.
डाळीला एक्स माना.
हम्म
खोबरं नाही टाकलं.
टाकलाय.
तू का इथे जेवायला आलेस बाळा?
मी माझा डबा घेऊन आले.
हा तुझा डबा पण इथं का?
माझा डबा घेऊन आले मी.
तिथे जेवू शकत होतीस तू.
माझा डबा द्या.
दोन भाकऱ्या आणल्यात.
एवढंच काम आहे. आ मम्मी ना तुमची द्या ना, बाजरीची ज्वारीची संपली आहे.
ते तू म्हटलीस दोन.
हा ज्वारीची आमच्याकडे तेवढीच असते.
हो द्या हो.
नाही नाही संपली.
दे ना अर्धी दे.
नको, तांदळाची भाकरी मला नाही जमत.
एक एवढीशीच राहिली पाहिजे.
खा आता तेवढीशी कुठे.
हो रे
तडपाओगे तडपालो.
आज मी ऑनलाईन
तडपाओगे मॅडम, ही बिस्किट ठेवा. एक नंबरची हावरी.
काय
मी म्हणतो बिस्किट खाऊन झाले तिची, तरी पण
चहा प्याय चहा प्यायचा आहे माझा
अरे चहा पियाची आहे.
अजून चहा प्यायची
अजून.
तुझी नाही झाली अजून?
मी पियाली.
हा मग तू नाही खायत ना बिस्किट?
अरे थंड झाली.
तिला डॉक्टरने सांगितलं नाही खायचं.
मी जास्त नाही खात आता भूक.
ना, असं काय नाही बोलली.
ठेवून दे ही बिस्किट, उद्याला होतील आपल्याला.
ग्लुकोजची ती ती चालतात.
आणा.
सकाळी ह्याची भाजी केली ना तुम्ही
सासूबाई आता बसले आहेत शेपूची भाजी सोलायला.
शेपू आहे.
शेपूची?
हा शेपू आम्ही बाबा हर्बल खातो.
हा त्या दिवशी बनवली ना वहिनी, तशी बनवा.
हम्म तू हिला पण शिकव कशी
कांदा कांदा
मला येते,
बनवायची ती.
भरपूर टाकतात ना, वास नाही ना येत ग.
मला येते. नाही येत, त्या दिवशी छान बनवली त्यांनी.
नाही येत, नाही येत, नाही ते मस्त बनवतात मॅडम आमच्या, भारी बनवतात.
पण मी नाही शेपूची भाजी कधी बनवली, खायतच नाही कोणती, कशाला बनवली.
हम्म
तू पण खाल्ली नसेल.
नाही खाल्ली, एकदा दिलेली.
बघितलं बघितलं वहिनी?
डेरी
हम्म
ही ढिरी थोडीशी घेऊ काय?
अगं
परत परत तिला नाही कळला. ते मोठ्यानं सांग ना काय म्हटलीस, काय म्हटली?
हा देठ ना म्हणजे म्हणजे
नाही, ढेरी ढेरी
डेअरी नाही, डेरी.
डिरी म्हणजे देठ आहे.
अरे हेच फक्त मोडून घेऊ काय पुढचे?
हा
ढेरी म्हणजे पुढचे शेंडा घेऊ का की
शेंडा.
हा ना नाही ते देठ पण थोडीशी घेऊ.
बुंदा पण घेऊ असं. देठ देठ कडू कडू लागतील.
नाही लागत चांगली लागते. भरपूर कांदा
बघितलेस सुनबाई अमेरिकेची आणलेस,
शेपूची भाजी खाते.
शेपूची भाजी खाते, तिला डेरी नाही माहिती.
का आपल्याकडे शेपूची भाजी नाही, ते सगळ्यांनाच आवडते अशी नाही.
वासामुळे नाही आवडत
हा
हम्म, मी पण नाही कधी खाल्लेली.
काय काय असं वास येतो ना लगेच.
पण ते जी डाळ, मुगाची डाळ आणि कांदा, हा मस्त लागते.
मुगाची डाळ टाकून चांगली लागते
आणि खोबर ह्याचा खोबऱ्याचं कूट म्हणते, शेंगदाण्याचा कूट.
शेंगदाण्याचं कूट.
हा मग ते वास नाहीच जास्त.
हम्म.
मुन्नाला भरपूर आवडते ती भाजी.
त्या दिवशी कुठं खाल्ली त्यांनी?
होय मुन्ना?
कसली खाल्ली शेपूची भाजी?
श्रुतीला द्या आणि मुन्नाला. श्रुती आणि मुन्ना सेम आहे.
हा आज आज श्रुतीला शेपूची भाजी खायला
खाल्ली?
अरे
येणार.
नाही का?
नाही केलं
तू काल खाल्लं
नाही श्रुती आज
ते.
संकेत, काल फालतू टाकून दिली ना तू, खाल्ली नस ना, भांडायला लागले
नाही.
नाही खाल्लं?
जोरात.
हा
त्या दोन मिनिटासाठी विसरून गेले.
हा लक्षात येत नाही ब्लॉग चालू आहे का बंद आहे.
हा
नाही, आज आपण शेपूची भाजी खायला जाऊ श्रुतीला, मुन्नाला. तू पण तेरा नाही खाल्लास
नाही
नाही खातात खात
काल?
नाही नाही,
नाही.
खाल्ला?
त्यांनी पण नाही खाल्लं, नाही खाल्लं.
मी आधी खाऊन झालं तेरा
ते खाल्ला नव्हता थोडा, त्याला काय भाजी नाही,
म्हणजे त्यांना आधी कधी त्याला जबरदस्त दिलेला आहे तो सांगतोय.
त्याला माहितीच नव्हतं तेरा कसला तो, पण त्याने खाल्ला ना.
खाल्लंय, संपला विषय.
त्याच्यासाठी काय दुसरी भाजी बनवली नव्हती, वडे होते ना.
कुठं चाललंय तुम्ही का एवढं नटून ठटून?
दिवाबत्ती
झालं जेवण आपलं?
भाकरी झाले करून.
पण मी लावली ती बाबा ती मगाशीच.
अगरबत्ती आता लावली, तुम्ही पाच वाजता लावलेली.
हां मग परत लावलीस हे?
द्या पाय द्या,
पाय द्या ओढा. अगो बाय थांब, माझी कंबर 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 दुखली.
पाय जोडा, पाय जोडा.
अगं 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 उका उका.
हा पडला
केलं
पडला तरी.
मम्मी लगेच आल्या बघायला.
मी म्हटलं राजू पडला की काय?
आला तुम्ही बघू का आणलंय त्या.
म्हणजे
हो मला वाटलं तू पडलास की काय.
खाऊ आणलंय.
ही कशाला घेऊन येतो ती लिंबूवाली.
हा
सो गाईज आता आम्ही आलोय जेवायला या फ्लॅटवरती सगळ्या गँगसोबत.
नाही अशी इकडे बस.
आणि आम्ही मगाशी जी शेपूची भाजी बनवलेली आहे मॅडमने, शेपूचीच ना हो? शेपूची आणि दुपारची मेथीची भाजी, ते सगळं इकडे घेऊन आलोय आणि भाकऱ्या. सो बाकीचं सगळं मम्मीने इकडे अर्धं बनवलं जेवण. सो आता आम्ही एवढे जण आहोत जेवायला. आमच्या छोट्या वहिनी जॉबवरती गेल्या तर त्यांची सेकंड शिफ्ट आहे आणि साहिल गेलाय गावाला. सो आता आम्ही सात आठ जणच आहोत आज. <laughs> संकल्प यादव आज चक्क ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसत आहे तिथे.
थोडेसे नर्वस आहेत, थोडासा चेहरा पडलेला आहे, पण ठीक आहे. थोडासा त्यांचा पर्सनल प्रॉब्लेम झाला आहे, त्यांच्या कुठल्या तरी एका पार्टचा प्रॉब्लेम झालेला आहे.
त्यांना नको देऊ पण
सो गाईज, आमच्या पोरांचा एक सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतोय, सगळ्यांची
मेथीच.
पाणी कुणी आणलंय?
केस जायला लागले, का जात आहेत तेच कळत नाही.
राज, पाणी.
आमच्या मुन्नाचं तर आता समोरनं भोवते भोवतेक छप्पर त्याने ढापला नाही थोडासा, वरून वरून असा गवताचा ओढून घेतला नाही छप्पर, पण पूर्ण असा वरती केलं ना तर अगदी असं हायवे होईल एक मुंबई गोवाचा चौ
हे भात घ्या तुम्ही आता.
तुम्हाला मेथीची
चौपदरीकरण.
गप ना बाबा तू.
तर सगळ्यांची केस बाबूची आहेत थोडीफार अजून टकाटक,
हे भाकरी दे इकडे ये.
त्याच्या पण तशीच ढापलाय.
सगळ्यांची केस जायला लागलेत.
हा काय काय बोलला?
तो दाखव ना.
ए तुम्ही काय भाजी केली बा इकडं?
आम्ही मेथीची
मेथी आणि
तो लपवतोय बघ
आणि पाणी?
पाणी आणि कढई, मेथी
हा
त्याचा छप्पर दाखव ना, तो
आणि कढई.
कारली कारल्याची
लपवतोय.
हां, तिकडे सागर भाऊ पण छप्पर लपवत आहेत आपल्या.
तुम्हाला मेथी चालेल? चिकन आहे.
हा आता कसा
नको मेथी तुम्हाला?
त्या
औषध लावलंय. द्या ना, खाऊ शकतो.
चालेल ना?
त्याला आजार आहे काय तर तुमच्या काय आहे तर सांगा.
आहे ना, असली तर राज, तुझी पण केस जात आहेत, तू तर पाक टकला दिसायला लागलायस.
नाही जात आहे.
मी हिरो आहे.
इकडचं बघा इकडचं.
दाखव बघू दे एकदा, हात फिरव केसांमध्ये.
दिलं ना ज्वारीची.
दीदी दिलंय.
हे काय
असे नको, वरच्यावर नको.
कारल्याची आहे ना.
तू चिकन पण खातोयस? हे पालेभाजी आणि चिकन हे कुठलं कॉम्बिनेशन मुन्ना भाऊ?
ही
काय नाही होत.
सो गाईज, आता श्रावण चालू होणार आहे थोड्या दिवसात, त्याच्यामुळे आम्ही उरलेलं सुरलेलं जे काही चिकन आहे, हा गटारी आहे उद्या होय, पण आम्ही आता उरलेलं सुरलेलं चिकन आहे ते संपवायच्या मार्गावरती आहे.
मग उद्या काय?
तर त्याच्यामुळे हे आता एवढं चिकन उरलेलं आहे. बाबू घ्या आता एका साईडनी सगळ्यांनी.
ओ वहिनी
हा आहे शेपूची भाजी खायला लागेल, ती शेपूची भाजी मस्त लागते, टेस्टी लागते.
त्यांना खायचं माहिती आहे, न्यूट्रिशन
कारली पण खा, कारलं पण आहे. सो गाईज,
नीटचं.
असू दे असू दे.
जस्ट आता आमचं जेवण झालंय आणि जेवण झाल्याच्या नंतर आमचे नीटचे अभ्यासक
ही ही
घ्या मग.
श्री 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 मुन्नाभाई, सो मुन्नाभाईला क्वेश्चन विचारत आहेत राज कदम, आणि त्यांनी तो क्वेश्चन खास ए आयवरती सर्च केला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती.
ह्याच्यातच ठेवू काय काढून
हां हां सांगा, वाचा question.
हा हा What is the principle of what is the principle of conservation of momentum?
What what हां
नाही माहित.
मग मग तू अभ्यास काय केला?
नाही गेला म्हणून ते
ह्या तुला क्वेश्चन आलाच ना कधीच, तुला उद्भवलं पण नाही.
त्याला दहा इम्पॉर्टंट क्वेश्चन दे काढून, जे आपण संडेला त्याची एक्झाम घेणार.
थांब, दुसरा विचारतो ना.
हां,
A body of mass two K G is
मास म्हणजे काय?
mass म्हणजे ते हे हाय रे, मी शिकलोय रे.
नाही, मास म्हणजे काय तो सांग आधी. बॉडी ऑफ मास म्हणजे काय?
आता मी विसरलो, फिजिक्सच्या गाण्याने शिकवले पण मी विसरलो. थांब ना, मी विचार. A body of mass two K G is moving with a velocity of
नको, मुंग्या नाही आल्या, गुदगुल्या होतात.
तुला पिक्चर पाहिजे, मी एडिट मारतोय.
four
कुठला?
साऊथ आहे, मस्त आहे बघ, फायटिंग
M S कंस काय आहे
कंसात? कुठल्या कंसात?
हा यम वर ऑब्लिक एस.
कुठे आहे एम ऑब्लिक एस?
त्यातली काय आहे काय
पर सेकंड असेल.
तेच तेच mass per second calculate its
हां हां
भात.
kinetic kinetic energy.
Kinetic kinetic energy.
ए असं लक्षच नाही सर, मोबाईल ठेव ना सरबरी
लक्ष नाही, तो मोबाईलमध्ये इग्नोर करतोय तुला.
तो इग्नोर मारतोय.
सरबरी. इथं मी महत्वाचा
तुला दादा काहीतरी क्वेश्चन विचारतोय ना, त्याचा answer they.
the body of mass.
Physics नको विचार सांगितलं तरी बायोचा एक वेळ विचार.
मग कुठला इचू?
हो थांबा.
What is the structure and function of D N A?
D N A, what is the structure and function of D N A?
आता स्ट्रक्चर फंक्शन कसा सांगल तो?
ए असं स्ट्रक्चर असा.
मतलब फ्युचर सांग,
हां, डी
फ्युचर नाही फंक्शन सांग.
फंक्शन फंक्शन फीचर नाही, फंक्शन. डी एन ए असा असा असतो ना, कसा असतो डी एन ए?
असा असतो.
असाच असतो.
हां, तो काय करतो?
काय करतो?
आणि डीएनए चा काय उपयोग आहे ते सांग.
फंक्शन काय आहे?
डीएनएचा काय उपयोग आहे सांग ना.
फंक्शन नाही माहिती.
हा विचारतोय.
अरे डीएनए टेस्ट करतात ना, तू तू करतो, तू नाही करत.
<laughs>
हा, आता हॉस्पिटलला करतात डीएनए टेस्ट.
लॉंग फॉर्म सांग डीएनएचा त्याला.
आता एखादा केस झाली पोलीस केस तर लगेच डीएनए के केस कर टेस्ट करतात ना.
डीऑक्सी डीएनए.
काय करतात पोलीस केस झाली की?
हा सीआयडी ऑफिसर बनणार रे.
डीएनए टेस्ट
हो, त्याला जनरल नॉलेज बघ किती आहे. डीएनए टेस्ट करतात, कधी करतात डीएनए टेस्ट?
केस बी म्हणजे मर्डर बिडरचा केस झाले तर करत नाही डीएनए टेस्ट.
हां, डीएनए टेस्ट करतात.
नाही माहीत.
सीआयडी बघतो तो.
Describe the process of photosynthesis.
नको, राहू दे, उगाच तो सोडून देईल नीटचा अभ्यास, तू नको.
मग कसला तो अभ्यास करतो? चार दिवस झाला मी बघतोय पुस्तकं उघडून ठेवलं, त्या पुस्तकात फक्त ते
त्यानं कुठला अभ्यास केलाय ते विचार आणि त्याच्या हा.
तो माणसाचा गेलाय. तो उभा उघडून ठेवलेला माणूस.
हो त्या दिवशी असा फुगलेला एक साईडनी पाय, त्यात तोच आपला पुस्तक दररोज वाचतोय.
सो गाईज, मॅडम आतमध्ये काहीतरी करतायत. हे काय होतं म्हणजे तुम्हाला वाटलं मी घाबरेन तुम्हाला? हा, अशा शंभर जखनी आहेत ना, शंभर जखनी एका खांद्यावर घेऊन फिरेन ना म्हणजे.